नमस्कार मैत्रिणींनो, आज मी शेंगोळी लाडू याची रेसिपी आपल्यासमोर मांडत आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो डाळीचे पीठ, अर्धा लिटर दूध, थोडंसं मीठ, अर्धा किलो तूप, थोडंसं तेल मळण्यासाठी आणि 1.25 किलो साखर. याचसोबत आपल्याला लागणार आहेत 5-6 वेलदोडे. सर्वप्रथम लाडूसाठी मी जे डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते अगदी उत्तम रीतीने चाळून घेत आहे. त्यानंतर थोडंसं मीठ त्यामध्ये मिक्स करत आहे आणि जे अर्धा लिटर दूध आहे ते दूध घालून मी अगदी हळूहळू हळू पहिल्यांदा हे कणिक मळून घेत आहे. थोडंसं थोडंसं दूध घालत घालत जायचं आहे, एकदम दूध घालायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज लागत नाही. थोडं थोडं दूध घालून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित हे पीठ मळून झाल्यानंतर तयार झालेल्या कणकेच्या गोळ्याला थोडंसं तेल लावून हे कणकेचा गोळा आपण एका डब्यामध्ये अर्धा तासासाठी ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून हे पीठ चांगल्या पद्धतीने भिजून येईल. अर्ध्या तासानंतर या कणकेच्या गोळ्याच्या आपण शेंगोळ्या करण्यासाठी घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही शेंगोळी बनवलात तरी चालेल. अशा पद्धतीने पूर्ण कणकेच्या गोळ्याच्या शेंगोळ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. शेंगोळी बनवून झाल्यानंतर यांना आपल्याला तळून घ्यायचं आहे. बेस्ट रिझल्टसाठी तुम्ही तळण्यासाठी तुपाचा वापर करा. अशा पद्धतीने ब्राऊन कलरवर यांना तळून घ्यायचं आहे. तळून झाल्यानंतर थोडंसं खलबत्त्यामध्ये तुम्ही यांना कट करून घ्या, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक करताना जास्त त्रास होणार नाही. खलबत्त्यामधून वाटून घेतलेल्या शेंगोळ्या मिक्सर जारमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुरण वाटण्याच्या चाळणीने मी हे बारीक केलेले मिश्रण अगदी छान प्रकारे चाळून घेत आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, लाडूसाठी पाक कसा बनवायचा. पाक बनवण्याची कृती जर व्यवस्थित पूर्ण केली तर लाडू खूप उत्तम बनतात. आपल्याला इथे 1.25 किलो साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये अंदाजे 2 ग्लास पाणी मावेल इतकं पाणी घालून ते हलवून घ्यायचं आहे. चेक करा की पाणी व्यवस्थित वरती राहतं का. त्यानंतर गॅस पेटवून आपण हे मिश्रण थोडंसं अगदी हळूहळू हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे साखर विरघळत नाही तोपर्यंत मिश्रण आपल्याला कंटिन्युअसली हलवायचं आहे. आता माझं इथं साखर विरघळून झालेलं आहे, तर मी हे मिश्रण थोडंसं वर उचलून चेक करत आहे की पाक जमलाय का. या रेसिपीमधली महत्त्वाची टीप ही आहे की शेंगोळीच्या लाडूसाठी नेहमी कच्चा पाक घ्या. जसं मी आता हातावर चेक केलं, थोडंसं चिकटत आहे, तुटत आहे.
असा कच्चा पाक बनल्यानंतर गॅस फ्लेम बंद करून पातेले खाली उतरवून घ्यायचं आहे. पक्का पाक यासाठी घ्यायचा नाही आहे, कारण की जेव्हा तुम्ही पक्का पाकामध्ये बारीक केलेल्या शेंगोळ्यांचे जे मिश्रण ओतता तेव्हा हे मिश्रण कधीकधी खूप घट्ट बनून येतं, तेव्हा लाडू वळण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. माझा पाक बनलेला आहे. आता यामध्ये मी वेलची पूड मिक्स केलेला आहे. वेलची पूड अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊन नंतर त्यामध्ये मी जे तळलेलं तूप होतं ते तूप अजून थोडं वरतून तूप घेऊन दोन्ही मिक्स करून यामध्ये मी अंदाजे 1 ते 1.5 माप तूप घालून घेत आहे. हे तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक केलेल्या शेंगोळ्याचं मिक्सर ओतून घ्यायचं आहे. मिक्सर ओतून घेतल्यानंतर लगेचच कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. यामध्ये गाठी नाही होऊ द्यायच्या आहेत आणि जरी झाल्या तरी त्या आपल्याला लागलीच फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे जे मिश्रण आहे अगदी स्मूथ बनेल. जसं मी आता बनवत आहे त्या प्रकारेच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पहा, या प्रकारे मी मिक्सर कसं स्मूथ बनवून घेतलेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून 5 मिनिट मी ठेवून देत आहे आणि त्यानंतर थोडं थोडं मिक्सर घेऊन अशा पद्धतीने थोडंसं घासून मी लाडू वळायला घेत आहे. आहा, खूप छान मिश्रण बनून आलेलं आहे. मी आता लाडू यापासून बनवत आहे. अगदी मऊ एकदम छान पाक बनून आलेला आहे आणि लाडू पण खूप सुंदर होत आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, लाडू खूप चविष्ट होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my video.